Ajit Pawar यांच्या देवगिरी निवासस्थानी बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे. मंगळवारी रात्री उशिरा राष्ट्रवादीची बैठक झाली आहे. युतीमध्ये ऑल is वेल, निवडणुकीसाठी पक्ष वाढवा, Ajit Pawar यांनी मंत्री आणि जिल्हाध्यक्ष यांना निर्देश दिलेले आहेत. राजीनामा प्रकरणाची झळ महायुतीला बसणार नाही, महायुतीच्या बैठकीमधील निरोपावरती तटकरे यांनी माहिती दिली आहे. महायुती अबाधित आहे आणि एकत्र आहे. महायुतीमधील बैठकीमध्ये निर्णय झालाय आणि या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते आणि धनंजय मुंडेंनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया न देताच पत्रकारांना नमस्कार केला आणि तोंडाला जीप लावल्याचा मुंडेंनी इशारा केलाय. धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामुळे डिस्टर्ब होऊ नका अशा सूचना देखील Ajit Pawar यांनी दिलेल्या आहेत. मुंडे प्रकरणाची झळ महायुतीला नाहीये, माध्यमांना प्रतिक्रिया न देताच धनंजय मुंडे हे निघालेले आहेत आणि सध्या Ajit Pawar यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक काल झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, धनंजय मुंडे यांचा राजीनामा प्रकरण असू दे किंवा मग माणिकराव कोकाटे हे राजीनामा देण्याची शक्यता आता सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे आणि यामध्ये महायुतीला कुठे बाधा नाहीये. Ajit Pawar यांनी स्वतः बैठक घेऊन तसे निर्देश दिलेले आहेत. सविस्तर.
त्याच्याच खरं तर राष्ट्रवादी Congress पक्षाच्या इतिहासात कालची तारीख जी आहे नोंदवली जाणार आहे, कारण की कालच जो आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर जी आहे काल देवगिरी बंगल्यावर एक बैठक संपन्न झाली होती Ajit Pawar यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यामध्ये महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की पक्ष वाढवण्यासाठी आणि सक्रिय होण्यासाठी Shiv Sena आणि भारतीय जनता पक्षासारखं सर्व कार्यकर्त्यांना जे आहे आणि सोबतच जिल्हाध्यक्षांना त्यांनी आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. सोबतच धनंजय मुंडे यांच्या राजीनामा प्रकरणाची झळ ही महायुतीला बसणार नाही आणि सोबतच महायुती अबाधित आहे आणि एकत्र आहे असं देखील जो आहे त्यांनी स्पष्ट संकेत जो आहे आणि आदेश जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. आणि या बैठकीमध्ये मंत्री आणि जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते देखील उपस्थित होते आणि पक्ष वाढवण्यासाठी, संघटना वाढवण्यासाठी त्यांनी आदेश जे आहेत ते दिलेले आहेत.
अगदी शुभम, आपण पाहतोय दोन नेते सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे रडारवरती आपण पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिलं नाव धनंजय मुंडे, त्यानंतर माणिकराव कोकाटे आहेत. पक्षाची कुठेतरी डॅमेज कंट्रोल होऊ लागलेली आहे आणि त्यानंतर याचाच धक्का महायुतीला देखील बसू लागलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं हा डॅमेज कंट्रोल कुठेतरी व्यवस्थित करण्याचा Ajit Pawar यांचा प्रयत्न असणार आहे येत्या काळामध्ये.
अर्थातच जसं आपण म्हणाला तसं माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत यांच्याबद्दल जे आहे आज सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे. त्यामुळे आजच्या निर्णयावर काय होणार याचे पडसाद आजच्या अधिवेशनामध्ये देखील उमटून येताना दिसून येतील. पण डॅमेज कंट्रोलची समजा वार्ता करण्यात आली तर मग राष्ट्रवादी Congress पक्ष हा संपूर्ण महाराष्ट्रभर एकजूट आहे, मजबूत आहे आणि त्याच कारणाने एवढ्या मोठ्या संख्याबळाने पहिल्याच निवडणुकीत Ajit Pawar यांचे आमदार निवडून आले होते. त्यामुळे येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात नेमके याचे पडसाद पडतात का आणि कशा पद्धतीत ते मतदारांनी आपला कौल दिल्यानंतरच लक्षात येईल. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर ही दृश्य कालच्या बैठकीमधली आहेत. Ajit Pawar यांच्या देवगिरी निवासस्थानी बैठकांचं सत्र सध्या सुरू झालेलं आहे आणि या बैठकीला स्वतः धनंजय मुंडे उपस्थित होते, सुनील तटकरे देखील होते आणि राष्ट्रवादी Congress चे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते. काल धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर आगामी येणाऱ्या निवडणुका आणि अर्थातच धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्यामुळे पक्षाचं कुठेतरी डॅमेज कंट्रोल होतोय, या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी Ajit Pawar यांनी प्रमुख नेत्यांची बैठक बोलावलेली होती.